आतमध्ये कोंबडी तुम्हाला दिसत नसेल, हे बघा बसली आहे आणि चावलीच्या आईच्या तर आंघोळ कर. हा मस्त भारी. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे वाजले नऊ आणि मस्तपैकी असा ऊन पडतोय आणि सूर्य पण बघू शकता मस्त की वरती असं आलेलं आहे आणि थंडीसुद्धा कमी झाली. आता आपलं कोंबड्या सोडायला टाईम झाला, कारण की आता थंडी मध्ये ना लवकर सोडत नाही त्या लोकांना, सात वाजता असं सोडत नाही, आपण लेटच सोडतो. तर आता आपण सोडे त्यांना. तर हे बघू शकता, हे कोंबड्यासाठी मी असं छोटंसं फार्म बनवलं आहे, बघू शकता. अशा चारी बाजून असं मी साड्या लावल्या आणि याच्यामध्ये मी पिल्लांना सोडतो, कारण की पिल्लं खूप लहान आहेत, पिल्लांना खूप लहान आहेत आणि कावळे पण त्यांना टोचतात, म्हणून आपण अशा प्रकारे त्यांना जाळी लावली अशा प्रकारे. आणि साईडून अशा प्रकारे आपण साडी लावून घेतली. तर तुम्हाला मी दाखवतो आपल्याकडे कोणत्या कोणत्या कोंबड्या आहेत. तर चला, हा बघा, हा बघा आमचा बाबू आंघोळ करतो इकडे. आंघोळ कर बाबू, आंघोळ कर, आंघोळ कर. हा बघा कपड्याच्या पाण्याने आंघोळ करतोय आमचा बाबू. आंघोळ कर ना, जा आंघोळ कर, जा आंघोळ कर. हा मस्त भारी.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
बाबू कसं वाटतोय, कसं वाटतोय, मजा येते? हा बाबूला बघू शकता आंघोळ करायची मजा येते. ते कपड्याच्या पाण्यानेच आंघोळ करतोय तो इथे बघू शकता. काय बाबू आंघोळ जा लवकर. आठ मस्त रे, अरे एक नंबर.
कर आंघोळ कर, आंघोळ कर, कर आंघोळ.
चला तर आपण जाऊया आपल्या कोंबड्यांना सोडूया आपण. बघू शकता इथे पिल्लं आपले ओरडतात आहे खूप. हे बघा बाहेर निघून राहिलेत आपण. आणि ह्याच्यात मी ठेवतो त्यांना, थंडी आहे म्हणून मी ह्याच्यात ठेवतो त्यांना. ह्याच्यात आपली पिल्ले आहेत, त्यांना असं मी राखून काढवतो मित्रांनो. माहिती आहे काय की थंडी खूप जास्त आहे आणि त्यांना थंडी खूप लागते, त्यामुळे मी ह्याच्या प्रकारे एक बल्ब लावला नाही, बल्बच्या खाली ठेवतो लोकांना अशा प्रकारे. आणि खूप मोठे पण मोठी पिल्लं आली पिल्लं वरती उडी मारतात बघा, मस्त मोठी पिल्लं झाली. बारकी होती, लहान होती का मी आणली तेव्हा, आता मोठी झाले. हे बघा इथे त्यांना नंतरला काढूया. पहिला आपण काढतोय आपल्या नवशाला, म्हणजे आपल्या कोंबड्याला. हा मित्रांनो आपला नवसाचा कोंबडा आहे. मित्रांनो सर्वात आधी याला आपण सोडतो.
आणि याला सोडून देऊ आपण. आणि यांना आपण देतो गहू देतो याला. आपण आधीपासूनच गहू आणून ठेवलेले आहेत कोंबड्यांसाठी. हे बघा इथे याच्यातून आपण त्यांना मस्त गहू असं काढून देतो, मस्त खातात. कबूतरसुद्धा आले खाण्यासाठी. कोंबड्या टाकल्याने कबूतर आले. नाही तर बाबू आंघोळ करतोय, आई कपडे धुते. तर कोंबडीला सुद्धा बाहेर काढूया आपण. इथे बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये ना कोंबडी आहे. हे बघा आतमध्ये कोंबडी आहे, तुम्हाला दिसत नसेल. हे बघा बसली आहे आणि चावलीच्या आईच्या तर. हे बघा मित्रांनो अंड्यावरती बसले. काय सोडली तुझ्या तर, थांब जरा. हे बघा अंड्यांवरती बसली आई. आपण हिला असं सोडून देणार, तिला यायचं असेल तर ती मर्जीने आपल्या बाहेर येते आणि जाते. खूप मित्रांनो जाऊ दे, ती खतरनाक कोंबडी मित्रांनो. आता आपल्या पिल्लांना बाहेर काढूया, त्यांना पण बाहेर काढावं लागेल, त्यांना पण खाणं द्यावं लागेल. तर इथे बघू शकता आपले पिल्लं आहेत, त्यांना लगेच बाहेर काढूया आपण. उड्या मारतो. आता यांना आपण बाहेर काढूया सगळ्या पिल्लांना. चला तर दाखवतो तुम्हाला. म्हणून आता आपल्याला कोंबड्याच्या पिल्लांना बाहेर सोडलं तर त्यांच्यासाठी आपण खाण्यासाठी पण बनवलं आहे. बघा रात्रीचा उरलेला भात आहे आणि हे खराब टमाटर आणि कांदे. माझ्या आईचा आमचा धंदा आहे भाजीचा, तिथे तिथून आम्हाला भाजी येते खराब भाजी, तर तेच भाजी आम्ही कोंबड्यांना देतो, ते आवडीने खातात. तुम्हाला दाखवतो चला. आणि त्यांना ना भाजीपाला द्यायचं वगैरे, त्यांना हे बाहेरचं खाणं अजिबात द्यायचं नाही. मी त्यांना खर्च देतो, म्हणजे एवढं होईल तेवढं मी खर्च देतो त्या लोकांना. ते बघू शकता. तर कोंबड्या बाहेर आल्या, आपलं मस्त की खेळतात, बघू शकता तुम्ही. त्याच्यातून तुम्हाला आतून दाखवतो. हे बघा कसे येतात ते बघा. चला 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 आतमध्ये चला. या बघू शकता पिल्ले बघू शकता फिरतात कसे मस्त की. मस्त लगेच खाण्यासाठी येतं बघू शकता. अशा प्रकारे असे मस्त खातात बघू शकता. अशा अशा प्रकारे मस्त खातात सगळ्या कोंबड्या खातात ते मस्त की.
मस्त अशी खातात आहे. आणि मित्रांनो खूप लहान होते जेव्हा मी आणले होते तेव्हा, आता भरपूर मोठे झाले. ते बघू शकता हा पांढरा आहे आमचा, हा बघा मस्त असा पांढरा आहे. आणि काल्यासुद्धा पण आपल्याकडे हा पांढरा आहे मस्त. खूप लहान होते मित्रांनो आणि आता मोठे झाले. इथे असेल बघा, बघा बघा आमचा काल्या हा. आणि इथे असेल चंपा, ही बघा आमची चंपा आहे. आणि चमेली कुठे? इथेच होती. ही बघा मस्त अशा मोठ्या पिल्लं झाल्यात आपल्या बघू शकता. छोटंसं असं आपण फार्म तयार केलं मित्रांनो. हे बघा टोप तरी सोड हे बघा मस्त अशा वगैरे आपण पाणी ठेवलं त्यांच्यासाठी पिण्यासाठी, आणि इथे सुद्धा पाणी ठेवलं. मस्त खातात बघू शकता. चला तर मित्रांनो आता आपण चालू आहे गवती चहापत्ती आणायला. सकाळची चाय चहासाठी आम्हाला गवती चहापत्ती लागते. तर तिथे बघू शकता आपल्याकडे झाड आहेत गवती चहापत्तीचं, तर आपण गाडी आहे तिथून. ते आईने चादर लागले सुकायला. मस्तपैकी अशी गवती चहापत्ती आहे. आणि आपल्या च्या रोजच्या चायमध्ये आपल्याला गवती चहापत्ती लागते मित्रांनो, कारण की त्याच्यामध्ये मस्त की चव आहे आणि टेस्टसुद्धा पण चांगली येते. एवढी बस झाली आपल्याला गवती चहापत्ती. तिथे बघू शकता मित्रांनो मस्त की आपल्याला पपईसुद्धा पण आलं. इथे आहे, वरती आहे. आता थोडे दिवसामध्ये पिकतील आणि मस्त मोठे मोठे पपई आणि खायलासुद्धा पण मस्त गोड लागतात. तीन चार दिवसामध्ये पिकून जातील आरामात, तर आपल्याला खायला भेटेल. आपण जाऊया मस्त की चाय बनवूया गवती चायपत्तीची. चला तर म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे मस्त की चहापत्तीची ना गुटली मारून घ्यायची आणि याला मस्तपैकी असं रगडायचं, बघा मस्त की मळून टाकायची. मग चव आहे ना मस्त येते चहाला, अशी मस्त मळायची आणि चहामध्ये टाकायची. मस्त काही चाय आपली बनवत आहे, मस्त उकळते. मित्रांनो आपली चाय ना मस्त झाली, आपण घेऊया पियाला. सकाळची मित्रांनो मस्त की गवती चहापत्तीची चहा एक नंबर मित्रांनो, मस्त अशी लागते.
मित्रांनो तर झालं मस्त की फ्रेश आणि आता आपण बाहेर निघालो. तर हे आमच्या आजीचं घर आहे आणि समोरच दिसत असेल आपला मैदान आहे. हा बघा, हा मैदान आहे. ही आपल्या पियाच्या पाणी टाकी आणि ही तिथे दिसत ती वापराच्या पाणी टाकी. आणि आमचा बाबू रडतोय. आणि वरती दिसत असेल चिंचा झाड आहे आणि याच्याला खूप म्हणजे खूप चिंच आलेत मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो, चला तर. ही आमच्या आजीची वाडी आहे. हे बघा, बघू शकता किती चिंच आलेत मित्रांनो. वरती बघू शकता पूर्ण चिंचा झाडांनी भरलं भरून. हे बघा, असे खूप सारे चिंच आलेत. आणि इथे आपले पप्पाची झाड आहेत. हे बघा किती सारे पपई आहे बघू शकता त्याला. इथे सुद्धा पपई आहेत. मस्त अशी चिंच आलेत मित्रांनो. यावर्षी खूपच आली. हे बघा पूर्ण झाडाने मित्रांनो भरून गेले चिंचाने.